नमस्कार मंडळी, Sue Aaji चॅनलवर आठवणीच्या भंडारात तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मंडळी, आजचा आपला आठवा भाग. तर मी सांगत होते, आईशिवाय आमचं सगळ्यांचं आयुष्य सुरू झालं. आयुष्य हे पुढे जाण्यासाठीच असतं नाही का? पण काही आठवणी सोबत घेऊन. तर मंडळी, आईचं माहेर सुखवस्तू. 3 भावांची एकुलती एक बहीण, वडिलांची अतिशय लाडकी, त्यामुळे लाडात वाढलेली. तर काकांचे वडील लवकर गेल्याने घरची परिस्थिती तशी बेताचीच. त्यांना का शिक्षणाची खूप आवड. अडीअडचणीला वार लावून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. त्या काळात ना होतकरू मुलांना अतिथी म्हणून लोक जेवायला बोलवत. वकील झालेल्या श्रीकृष्णाला त्यांची रुक्मिणी मिळाली आणि आमचे काका लाडके जावई मेवणे झाले. नागपूरला त्यांनी वकिली सोडून जज होण्याचा निर्णय घेतला आणि बदलीचं चक्र सुरू झालं. छोट्या गावात बदली झाली की त्या गावात जज म्हणजे सगळ्यात मानाचं पद. त्यामुळे कुठेही गेलो की जोशी साहेबांची मुलं म्हणून आमची अगदी मज्जा असे. अशा सुखी संसाराला किडनीचं बोट लागलं. माझ्या जन्मापासून आई तशी आजारीच असे. विठ्ठलवाडीला अनगळ काकूंना मला पाहून जे आई बोलली, ही किती लहान आहे हो, त्याच्यातला अर्थ मला जेव्हा मी आई झाले तेव्हा कळला. अचानक जाणारा माणूस निदान स्वतः तरी सुखानं जातो, पण आजाराशी झुंज देणारा, इथे जाणारा आणि राहणारा दोघेही भावनेच्या आंदोलनात अडकतात. मी कॉलेजमध्ये असताना ना एकदा घाटकोपरला माझ्या मामाकडे जात होते. वाटेतच मला पित्तामुळे का काय माहीत नाही, पण सगळ्या अंगाला खाज सुटायला लागली. घरी पोहोचेस्तोवर मोठ्या मोठ्या गुथा आल्या. मामीने कोकमाचं सरबत करून दिलं. हातापायाला मी ते आमसूल चोळून सुद्धा पाहिलं, काही आराम मिळेना. तेव्हा मामे बहिणीने तिच्या फॅमिली डॉक्टरकडे मला घेऊन गेली. त्यांनी औषध वगैरे दिलं आणि मला म्हणाले, तू श्रीकृष्ण जोशींची मुलगी ना? मी म्हटलं हो. तुझ्या वडिलांनी तुझ्या आईसाठी खूप केलं. त्या एका वाक्यात मला बरंच काही कळलं.
आईला जाऊ देताना काकांना किती त्रास झाला असेल ना? माझ्या आयुष्यामध्ये 52व्या वर्षी मी स्वतः ते अनुभवलं. कितीही प्रयत्न केला तरी बळावलेल्या आजारापुढे आपलं काहीच चालत नाही. भगवद्गीतेतल्या वासांसी जीर्णानी या श्लोकाला शरण जाण्याशिवाय गत्यंतर नाही. पतीपत्नी म्हणजे माणसाच्या आयुष्यातलं सगळ्यात महत्वाचं नातं. लग्न या संस्थेमुळे बांधलेल्या दोन व्यक्ती केवळ प्रजोत्पादनाचं नाही तर पुढची पिढी घडवण्याचं कार्य करत असते. या दोन व्यक्तींमध्ये शारीरिक आकर्षणासोबत मानसिक संतुलन असणं नितांत आवश्यक आहे. मैत्री हे त्याचं साधन. जोडीदार जर आपला मित्र झाला तर या नात्यासारखं सुंदर नातं नाही. या श्रीकृष्ण आणि रुक्मिणीच्या आयुष्यात शेवटच्या क्षणाला काय बोलणं झालं असेल हे फक्त त्यांनाच माहिती. पण काकांनी दुसरं लग्न करायचं ठरवलं आणि आमचं आयुष्य बदललं. सामोरा येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यात आमच्याविषयीची करुणा दिसे. देवमाणूस वाटणारा जावई मेहुणा अचानक खलनायक झाला. खरं तर योग्य काय आणि अयोग्य काय हे कोण ठरवणार? ज्या व्यक्तीवर तो प्रसंग ओढवलाय फक्त आणि फक्त त्याच व्यक्तीला तो निर्णय घेण्याचा अधिकार आहे, नाही का? आईची मला तक्कूबद्दा अशी मारलेली हाक आणि माझी तिला काय म्हणून दिलेली साद, ही माझी आईची आठवण सोबत घेऊन मी पुढे निघाले. माझ्या एका मित्राने या गोष्टी ऐकताना मला विचारलं, काय ग, हे आठवणींचं भंडार कसं? तर माधव, हे तुझ्यासाठी. ज्या आठवणींमधून गोष्ट तयार होते ते आठवणींचा भंडार. पण ज्या आठवणींनी तुमच्या दुखऱ्या मनावर हळूवार फुंकर घातली जाते तो आठवणींचा ठेवा. मंडळी, आठवणींच्या भंडारात माझ्या गप्पा ऐकायला नक्की या. माझ्या आयुष्यातल्या देवकीसोबतचा प्रवास माझा संपला, पण यशोदा मातेसोबतचा माझा प्रवास तितकाच नटरंगी आणि फुललेला. पाहायला या, ऐकायला या, विसरू नका Sue Aaji चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला.